राळेगाव महसूल विभागाची खैरी येथे धाडसी कारवाई, अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर जप्त. वर्धा नदी पात्रात सुरू असलेल्या बेकायदेशीर रेती वाहतुकीवर अंकुश ठेवण्यासाठी महसूल विभागाने मोहीम उघडली असून अशातच महसूल विभागाच्या पथकाने रेतीची अवैध वाहतूक प्रकरणी एक टिप्पर जप्त करून वडकी पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. ही कारवाई दिनांक 6 नोव्हेंबर रोजी रात्री 11 वाजता खैरी येथे करण्यात आली. या कारवाईमुळे वाळू माफियांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. रायगाव तालुक्यात सर्वात मोठ्या वर्धा नदीपात्रात गेल्या काही दिवसापासून अवैध उत्खनन व रेती वाहतूक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. अवैध रेती तस्करीस काही प्रमाणात स्थानिक पातळीवरून मिळणाऱ्या सहकार्यामुळे तस्करांचे मनोबल वाढल्याचे निरीक्षण आहे. मात्र महसूल विभागाने कठोर भूमिका घेत अवैध रेती तस्करी करणारा टिप्पर जप्त करून पुढील कारवाईसाठी वडकी पोलीस ठाण्यात लावण्यात आला आहे. ही कारवाई निवासी नायब तहसीलदार नरेंद्र हलामी, मंडळ अधिकारी महादेव सानप, मंडळ अधिकारी दिलीप चिडे, ग्राम महसूल अधिकारी हर्ष गायकी, निळोबा मातकर, अमोल मोरे, महसूल सेवक उमेद चांदेकर, मनोज आत्राम, वाहन चालक बादल पिंपरी यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.